नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत काशीफळाची भाजी. तर ही थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहे मी, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे मी घेतलेले एक पाव काशीफळ आणि इथे मी थोडं निब्बरच काशीफळ घेतलेले. आपल्याला अगदी कवळं काशीफळ घ्यायचं नाही आणि चांगलं लाल कलरचं काशीफळ घ्यायचं आहे, याच्यामुळे आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर इथे मी घेतलेले साहित्य बघा. इथे घेतलेले मी हिरवी मिरची. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे तुम्हाला वापरायची. काही मिरच्या तिखट असतात तर ही मिरची अजिबात तिखट नाही, त्याच्यामुळे मी ते तीन मिरच्या घालणार आहे, तीन ते चार. आणि लसण लागणार आहे आपल्याला आणि कोथिंबीर. आणि ही आपण वाटण घालून करणार आहोत. तर कशी करायची, तर चला मी करते आता वाटणाला सुरुवात. तर इथे मी चारही मिरच्या टाकून घेतल्या. ही मिरची अजिबात तिखट नाही, त्याच्यामुळे मी ते चार मिरच्या घातलेल्या आहे. जर तुमच्या क थोड्या काळ्या कलरच्या मिरच्या असेल तर तुम्ही ते कमी घाला. इथे घालायची आपल्याला कोथिंबीर, परत इथे लसण, इथे थोडा लसण जास्त घालायचा, याच्यामुळे टेस्ट छान येते बघा. जिरे, जिरे इथे तुम्हाला आवर्जून घालायचे, कारण काशीफळाच्या भाजीत जिरं टाकणं हे खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे जिरेची टेस्ट असेल तर तुमचं काशीफळाची टेस्ट पण खूप छान लागते. त्याच्यामुळे ते आपण जिरे घालून घेतलेले आहे. आणि याच्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे बघा मीठ. इथे आपण आता आपल्या चवीनुसार इथे आपण आता मीठ घालून घेणार आहोत. आणि आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. इथे आपण शेंगदाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, याच पद्धतीने आपण भाजी करणार आहोत. करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, इथे आपल्याला पाण्याचा एक थेंबसुद्धा वापरायचा नाही. आपण हे बिना पाण्याचंच वाटण करून घेणार आहोत. तर आता याला मी छानपैकी बारीक करून घेते. तर इथे मी आता तेल टाकून घेतलेलं आहे बघा, दीड चम्मच. इथे तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्यायचं आहे, पण शक्यतो बऱ्याच म्हणजे भाजीला तेल कमीच घ्यायचं आहे. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं, खूप जास्त तेल वापरायचं नाही. आता इथे तेल टाकल्यानंतर आपलं तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे टाक जिरे सॉरी मोहरी टाकून घेणार आहोत. आणि मोहरी छान छानपैकी फुटल्यानंतर आपण याच्यामध्ये आपण वाटण करून घेतलेले ते आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तर इथे तेल गरम झालेले मी ते अगोदर चेक करून घेतलेले. आता आपण इथे मोहरी टाकू आणि इथे मोहरी आपली छानपैकी फुटली की आपण इथे टाकून घ्यायचं आहे बघा वाटण. आणि हे आपल्याला इथे तेलामध्ये छानपैकी ते फ्राय करून घ्यायचं. इथे हे कच्चं राहायला नको बिलकुल. जर हे कच्चं राहिलं तर आपल्या भाजीची टेस्ट ही पण कच्चीच लागते. त्याच्यामुळे आपण इथे छानपैकी तेलामध्ये कमीत कमी दोन मिनिटांसाठी छानपैकी ते आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. आपल्याला कोणती पण भाजी करताना ज्यावेळेस आपण मसाले तेलामध्ये टाकतो ना, तिथे दोन मिनटं आपण जास्त द्यायचे असतात, त्याच्यामुळे आपल्या भाज्यावरती सर्व टेस्ट असते. तर आता इथे मी दोन मिनटासाठी इथे छानपैकी मिक्स करून घेते इथे.
कारण जर आपली हिरवी मिरची कच्ची राहायला नको, कारण कच्ची जर राहिली तर ॲसिडिटी व्हायची पण शक्यता असते. आणि जर तुम्हाला ॲसिडिटी असेल तर इथे तुम्ही तिखटाचा पण वापर करू शकताय, पण हिरव्या मिरचीतलं काशीफळ खूप छान लागतं. आता तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे याला काशीफळ म्हणतात, कोणी डांगरसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे काशीफळ म्हणूनच ओळखलं जातं बघा मार्केटमध्ये. तर आता आपण याला छानपैकी ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. याच्यामध्ये आपल्याला कोणता दुसरा मसाला ॲड करायचा नाही आहे, सर्व आपण ते घरगुतीच मसाले ॲड करणार आहोत. आणि या पद्धतीने जर भाजी केली ना तर खूप छान लागते बघा. इथे आपल्याला पाण्याचा पण वापर करायची गरज नाही आहे या भाजीमध्ये. आपलं काशीफळामध्येच पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे आपण आपली भाजी बिना पाण्याची छानपैकी शिजते आणि टेस्ट पण छान लागते. तर इथे आपल्या मसाल्याने छानपैकी ते तेल सोडलेले तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये आपण टाकून घ्यायची बघा आता हळद. इथे मी हळद टाकून घेते आणि इथे याला परत छानपैकी मिक्स करून घेते. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर इथे तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे बघा. आपण वरतून पण टाकू शकतो, पण तेलामध्ये टाकल्यानंतर तो छानपैकी लागतो बघा. आता नाही असल्यामुळे आपण इथे स्किप करणार आहोत. आणि इथे आपण टाकून घ्यायचं आहे परत आता बारीक चिरलेलं काशीफळ. तर तुम्ही बघू शकता याचं जे बॅक साईडचे मी ते काढून घेतलेली, त्याला पाट म्हणतात आमच्याकडे, कारण ते खूप वेळ लागतो शिजायला, त्याच्यामुळे मी ते काढून घेतलेले बघा. मार्केटमधून माझा कढीपत्ता आलेला, आता मी याला वरतून टाकून घेते. थोडासा उशीर झाला बघा, तरी आता याच्यामध्ये टाका कारण सुगंध लागतो भाजीला, त्याच्यामुळे आता मी याला वरतून टाकून घेते. आता इथे मी सर्व याला मिक्स करून घेणार आहे, कारण आता सर्व भाजीला हा मसाला इथे आपल्याला हा लागला पाहिजे. आणि थोडंसं वरतून टाकायचं आहे आपल्याला परत कोथिंबीर. तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली ना तर मी तुम्हाला सांगते थोडीशी पण भाजी तुमच्या घरामध्ये शिल्लक राहणार नाही. लहानपासून तर मोठ्यांना आवडेल बघा या पद्धतीने जर करून बघितली तर. आणि अगदी कमी वेळ शिजून तयार होते आपली भाजी. तर इथे आपण आता गॅसची फ्लेम ही लो ठेवणार आहोत आणि वाफेवरती आपल्याला ही भाजी पाच ते सात मिनिटांसाठी शिजून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने वाफेवरती जे वाफ येते त्याच्यामध्येच आपली ही भाजी शिजून तयार होते. ते पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आपल्याला.
तर इथे आपल्या भाजीला पाच ते सात मिनटं झालेले आहे आणि तिथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे बघा. इथे मी आता गॅस बंद करून घेते. तुम्ही बघू शकताय किती छानपैकी ती आपली भाजी ही तयार झालेली. आता ही आपण एखाद्या पोळीसोबत, भातासोबत किंवा वरणासोबत पण खाऊ शकतो. याची टेस्ट खूप छान लागते या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर, कारण हे वाटण घालून केलेली भाजीची टेस्ट ही थोडी वेगळीच असते. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि समोरच बेलचं बटन आहे त्याला पण तुम्ही क्लिक करा, कारण तुम्हाला नवीन नवीन माझे व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच दिसेल. तर चला आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आता. Bye bye.